आढावा बैठकीत महेश सरवणकर आक्रमक. vasai virar महापालिकेच्या आढावा बैठकीत पालिका क्षेत्रातील विकास कामांबाबत खासदार हेमंत सवरा यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करणाऱ्या पालिका अधिकाऱ्यांचे पितळ भारतीय जनता पार्टीचे vasai रोड मंडळ शहर अध्यक्ष महेश सरवणकर यांनी उघडे पाडून पालिका अधिकाऱ्यांना धारेवर धरले. पालिकेच्या कारभाराची पोलखोल करून महेश सरवणकर यांनी अधिकाऱ्यांवर हल्लाबोल केला. पालिका क्षेत्रातील विकास कामे, पावसाळ्यापूर्वीची नालेसफाई, शहरातील औषध व धूर फवारणी आदी विषयांवर महेश सरवणकर यांनी अधिकाऱ्यांना कसे धारेवर धरले त्याचा तपशील पाहू.
ते बाबोळा रस्ता पूर्ण नाही झालाय, अर्धाच ठेवलाय.
हा थोडा
नगरचा नगरचा रस्ता पूर्ण झालेला आहे, अर्धाच ठेवलाय, पन्नास टक्के झालाय.
पन्नास टक्के काम झालेलं आहे, पन्नास टक्के पन्नास टक्के काम झालेलं आहे, पन्नास टक्के बाकी आहे.
याच्यामध्ये काय म्हणजे
पुढच्या भागामध्ये पाणी साठणार आहे.
हे साहेब कच्चा दरबा धाबा आणि सेल्फी धाबा या दोन्ही ठिकाणी आपण हायवे पासून खालीपर्यंत जे नाले आहेत ते खोदलेले आहेत.
सर धाबा, सर धाबा का नाही तोडला मग?
नेक्स्ट.
धाबा दिसतोय तिथे, त्या धाब्याने अतिक्रमण केलं आहे.
कोहिनूर मालवणच्या इकडे पण साहेब आपण रस्ता खोदाई, नाला खोदाई केलेला आहे.
सर सर प्लीज एक मिनिट, ते फोटो मध्ये तुम्ही साफ केलेलं दाखवताय, मग बाजूचा धाबा का नाही तोडला? धाबा तोडला तर ते होईल ना. धाबा अधिकृत आहे का ते डिक्लेअर करा अधिकृत आहे म्हणून. धाबा अधिकृत असेल तर अधिकृत आहे म्हणून डिक्लेअर करा. सर औषध फवारणी आणि धूर फवारणी आता तुम्ही सांगितली, औषध फवारणी आणि धूर फवारणी किती दिवस होते, आठवड्यातून किती वेळा होते, त्याचं
सर प्रत्येक प्रत्येक भागामध्ये सर आपण सात दिवसाला त्याचं रोटेशन करत असतो. हे करत असताना पण आपण जे केमिकल आहे हे अल्टरनेटिव्हली वापरतो सर, कारण त्याचा रेजिस्टन्स क्रिएट होऊ नये.
ते काय वापरतात ते नाही माझा प्रश्न प्रश्न आहे का?
सात दिवसांनी करतो आपण सर.
सात दिवसाने आमच्या इकडे होतच नाही.
येस. नाही, असं होणार नाहीये, कारण आपण प्रत्येक ठिकाणचे आपल्या टीम्स आहेत सर ऍक्टिव्हिटी करणारे.
औषध फवारणीवाला कधी, ऐका ऐका सर, औषध फवारणीवाला औषध फवार
या व्यतिरिक्त दोन मिनिट ऐका सर, मी सांगतो.
याच्यामध्ये मी बोलतो की याच्यामध्ये यांचं म्हणणं आहे होत नाही, मान्य आहे.
हा,
यांना फक्त आपण जिओ टॅगचे फोटोग्राफ द्या, ठीक आहे, म्हणजे त्याचं समाधान होईल की कोणत्या दिवशी कोणत्या सेकंदाला कोणत्या लॅट लॉंगला
येस, नक्की सर. Yes yes sir, yes.
सर मला माझ्या एरियाचं सांगायचं आहे, मी मी
फवारणी झाली.
हा ठीक आहे, मी आपल्याला देतो त्याचे आपला
राहतो तिथे सांगतो ना, माझ्या सोसायटीत होत नाही, धूर फवारणी होत नाही.
सांगतो मी आपल्याला की हा ठीक आहे सर, आपला
मग तुम्ही एवढा जो खर्च करताय तो काय कामाचा आहे?
तुम्ही निवेदन द्या नंतर
आपल्या एरियाचं नाव घेतो
निवेदन दिलेलं आहे सर, निवेदन दिलेलं आहे, कारवाई करत नाही.
माझ्याकडे
आणि दुसरी गोष्ट, यांनी मगाशी नाले दाखवले, आमच्या प्रभाग समितीमधले स्वच्छ
हा ठीक आहे.
कोणता एरिया आहे?
झालेले स्वच्छ झालेले नाले आमच्या प्रभाग समितीमधले दाखवा.
एरिया एरिया
एरियाचं नाव सांगा.
प्रभाग समिती एच मधले सन सिटीचा आणि कौल सिटीचे दोन्ही नाले दाखवा. माझ्याकडे आता फोटो आहेत त्याचे.
ठीक आहे,
हा बघा सर, नाला बघा, तो साफ केलेला नाही नाला.
ठीक आहे, मी देतो तुम्हाला फोटो देतो नंतर, मीटिंग होऊ द्या, तुम्हाला देतो मी ज्या ठिकाणी
हे बघा, हा पूर्ण मुख्य नाला आहे
नंतर. आज सात वर्ष झालं हा टेंडर आहे.
म्हणजे बाबळाचा रस्ता तुमचा पूर्ण होईल, पन्नास टक्के काम झालेलं आहे, पन्नास आणि तो इम्पॉर्टंट.
सर. अजून एक अजून एक पावसाळा, अजून पाऊस पाहिजे तसा पडलेला नाहीये हे आता सांगतायत. परत तुम्ही जास्त जोर अतिवृष्टी होईल त्याच्यानंतर परत या आणि परत पाणी करा. यांचा यांचा नियोजन शून्य कारभार आहे.
साडेआठशे एम एम पाऊस झाला आतापर्यंत.
चौदा सहाला मी पत्र दिलंय, फोटो सहित दिलेला आहे. नाल्यातला गाळ काढून नाल्या शेजारीच टाकलेला आहे. तो नाल्यातला गाळ आज देखील उचलला गेलेला नाहीये सर. आणि तो गाळ पुन्हा त्याच्यासाठी यांनी रस्त्याची उंची वाढवली. सन सिटीमध्ये रस्त्याची उंची वाढवली आहे का? रस्त्यावर पाणी येतं म्हणून. आणि हा नाला जो आहे तो सन सिटीलाच आहे आणि तो गाळ तिथेच आहे आजच्या तारखेला देखील. आणि तो गाळ संपूर्ण पाण्यात जाणार आहे. करोडो रुपये जे खर्च होत आहेत महापालिकेचे नाले सफाईसाठी, तो संपूर्ण गाळ सर पाण्यात पुन्हा जाणार आहे. आजही आपल्याला दाखवू शकतो मी.
गाळ गाळ उचलण्याची व्यवस्था करा.
साहेब साहेब त्यांनी ब्लॉक केलाय, नंबर ब्लॉक केलाय.
सगळ्यांनी जरा शांत राहा, सगळे आपण बोलू.
तो नेहमी बिझी.
नागरिकांनी जागरूक नागरिक बनून सूचना कराव्यात असे प्रत्येक वेळी पालिका आयुक्तांकडून सांगण्यात येते, पण नागरिकांच्या विकास कामांबाबत पालिका प्रशासन दखल घेते का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.